देशांवर अत्याचार झालेत, पाकिस्तानने अत्याचार केलेत, लाखो महिलांचे रेप झालेत. जवळ पस्तीस लाखाचा आकडा आहे. पस्तीस लाख महिलांवर त्यावेळेला पाकिस्तानियांनी रेप केले आणि बांगलादेशांवर झालेला अत्याचार सीमेला पोहोचलेला होता. अशा वेळेला स्वतंत्र देश करून देण्याचं काम या हिंदुस्थानाने केलेलं आहे. पण आज त्याच बांगलादेशामध्ये हिंदूंची मंदिरं तोडली जात आहेत, बुद्ध विहार तोडले जात आहेत, गुरुद्वार तोडले जात आहेत. अतिशय भयंकर अशा प्रकारची परिस्थिती. कोरोना पण इस्कॉन मंदिरांनी त्यांना कोरोना काळात भोजन घातलं आणि भोजन घालणारं आज ते उलटले महाराज. कारण नसताना चिन्मय प्रभूंना ज्यांनी बंदिस्त केलं, नवे नवे आपले काही संत होते जे भारतात येत होते, त्यांच्याकडे विजा असताना देखील त्यांना धरलं, महिलांवर रेप केले. एका एका महिलावर वीस वीस तीस तीस लोकांनी रेप केल्याचे अनेक बातम्या समोर आल्यात. आताच एक बातमी आलेली आहे की एका मुलाला, एका माणसाला खिळे ठोकून मारलं महाराज. यांचा इतिहास आहे. या लोकांकडून आपण काय अपेक्षा करू शकतो? ज्या औरंगजेबाने स्वतःच्या बापाला जेलमध्ये घातलं, स्वतःच्या भावाचा शिर कापलं महाराज. दारा शिकोह हा औरंगजेबाचा सख्खा भाऊ होता. पण या दारा शिकोबद्दल एक माहिती सांगेल आपल्याला. हा जरी मुस्लिम होता तरी हिंदू आणि मुस्लिम समन्वय साधण्याचा प्रयत्न करणारा एक उपनिषदांचा, वेदाचा, शास्त्राचा अभ्यास करणारा एक अभ्यासक होता. आणि तो त्यावेळेला राजगादीवर बसणार होता आणि तो औरंगजेबाचा सख्खा भाऊ होता. पण औरंगजेबाने त्याचं शिर कापलं महाराज. यांना सख्या बापाशी काही घेणं नाही, सख्या भावाशी काही घेणं नाही आहे.
आणि म्हणून त्याकरता आपण पावलं उचलणं अतिशय महत्वाचं आहे. यांनी तर सुधारलं पाहिजे. आपण तर आदर्श करतो, आदर्श देतो अशा काही लोकांना, डॉक्टर अब्दुल कलाम सारख्यांना वंदन करतो आपण. देशाचा राष्ट्रपती त्यांना बनवलं. सनातन हा कुठल्याही धर्माचा द्वेष कधी करीत नाही, परंतु आम्हाला निष्क्रिय बनवलं गेलं, आम्हाला हे शिकवलं गेलं कोणी एका गा एका गालात मारे दुसरा गाल पुढे करा. शास्त्र असं सांगत नाही. भगवान कृष्ण परमात्माने अर्जुनाला सांगितलं, अर्जुन उठ, तस्मात उत्तिष्ठ कौंतेय युद्धाय कृत निश्चय. ज्याला दोन्ही सैन्याच्या मध्ये रथ नेऊन उभा केला, सेन योर मध्ये रथम स्थापय मेच्युत यावदेता निरीक्षेहम योद्धु कामान अवस्थितान. अर्जुन म्हणतो दोन्ही सैन्याच्या मध्ये माझा रथ नेऊन उभा करा. आणि द्रोणाचार्य भीष्माचार्यांना पाहिलं, कथम भीष्म म्हणून संके द्रोणम च मधुसूदन ईशिवी प्रतिवश्यामी पूजारहार वरी सुदन. हे सर्व पूजनीय आहेत, मी याला मारू शकत नाही. भगवान म्हणले अर्जुन उठ, अशोचाननु शोचस्त्वं प्रज्ञावादांश भाषसे कदा सुन कदा सुंश नानु शोचंती पंडिताः. तू पंडितासारखा बोलतो, पंडित नाही आहेस, नको तो विचार करतोयस. तुझ्या समोर द्रोणाचार्य गुरु असू द्या, भीष्माचार्य असू द्या, ते अन्यायाच्या बाजूने उभे आहेत आणि अन्यायाच्या बाजूने जो असेल त्याच्याशी लढणं हे तुझं कर्तव्य आहे. म्हणून तस्माद उत्तिष्ठ कौंतेय युद्धाय कृत निश्चय. आमची संस्कृती आम्हाला हेच सांगते, सनातन संस्कृती आम्हाला हे सांगत नाही एका गालात मारे दुसऱ्या गाल पुढे करा. हे मूर्खपणाचे विचार आहेत. एकतर कोणी गालात का मारावी, त्यांनी गालात सहन करणार दोष आहेत महाराज. आजपर्यंत आपण अन्याय सहन करीत आलो, हाच आपला मोठा दोष आहे. अन्याय करूच नाही, पण अन्याय केलेला सहन देखील करू नये. आपल्या सर्वांना माहित आहे, योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या सप्ताहामध्ये जे आमचं वक्तव्य होतं याच उद्देश होतं. आणि बांगलादेशामध्ये होणारे हिंदू अत्याचार, त्या अत्याचारावरच आम्ही बोलत होतो. आणि त्या अत्याचारावर बोलत असताना एक उदाहरण फक्त आम्ही सांगितलं, त्याचे भयंकर परिणाम तुम्ही पाहिले. हे नीच विचाराचे लोक रस्त्यावर आलेत. एकीकडे सांगतायत आमचा संविधानावर विश्वास आहे, हातामध्ये तिरंगा घेऊन आणि तुम्ही आंदोलन करतायत, पण संविधानावर जर तुमचा विश्वास आहे, न्याय व्यवस्थेवर विश्वास आहे, तर मग जाळपोळ करण्याची काय आवश्यकता आहे? शिरतनसे जुदा नारा लावण्याची काय आवश्यकता आहे? विश्वास ठेवा ना संविधानावर.
सोयीचं वाटेल तेव्हा संविधानाचं नाव काढायचं आणि जेव्हा क्रूरता करायची त्यावेळेला मात्र संविधान बाजूला ठेवायचं. आणि म्हणून आपण सावध असणं गरजेचं आहे. जातीमध्ये वाढता कामा नये. सर्व जाती पंथ हे आपले आहेत. जगामध्ये एकच धर्म आहे, सनातन धर्म आहे, बाकी काही पंथ आहेत. महाजनो येन गतोसी पंथः, कोणी एखादा महापुरुष ज्या मार्गाने चालतो त्या मार्गाला आदर्श समजून इतर लोक त्या मार्गाने चालतात, त्याला पंथ म्हणतात, धर्म म्हणत नाही. ते नष्ट होऊ शकत नाही. नित्य सर्वगतस्थानुर अचलोयम सनातनः, जो नित्य आहे, सर्वगत आहे, अचल आहे, तो सनातन आहे आणि तो धर्म आहे. आणि मग हे अन्याय करणारे कोण आहे? हे अधर्मी आहेत. हे धर्मी असू शकत नाही, हे धर्मवान असू शकत नाही. याला धर्म कसं म्हणावं? जो दुसऱ्या अत्याचार करायला शिकवतो. एकीकडं मूर्तीपूजक कोणी असेल त्याला तुम्ही काफीर म्हणता आणि दुसरीकडं कब्रस्तान बनवून ताबा घेता. कब्रस्तान म्हणजे काय? कबरीची पूजा करणं याचा अर्थ काय झाला? ती मूर्तीपूजाच झाली ना. मग तुम्ही इकडं काफिरांना मारतात, त्यांनाही मारा ना तुम्ही. कब्रस्तानची पूजा चालते तुम्हाला आणि मूर्तीची पूजा चालत नाही. फक्त कब्रस्तान कशा करता आहेत? ताबा घेण्याकरता. फार दुःखद घटना आहे. कानिफनाथ सुद्धा या वक्फ बोर्डाने दावा ठोकलाय. आणखी महत्वाची गोष्ट, सप्तशृंगी माता, सप्तशृंगी मातेच्या मंदिरावर देखील दावा ठोकलाय. यापेक्षा दुर्दैव काय असू शकतं? आणि म्हणून सरकारला देखील आमची विनंती आहे, सरकारने अशा प्रकारे, आम्ही कुठल्या धर्माच्या विरोधात नाही आहेत, पण कोणी अधर्म करीत असेल, अन्याय करीत असेल तर कठोर निर्णय सरकारने घेतला पाहिजे. आणि सरकार जर कठोर निर्णय घेऊ शकत नसेल तर हा समाज आणि आपलं पुढं आलं पाहिजे. आपण पाहिलं सर्व सनातन एकत्रित झाले आणि त्याचा निर्णय तेवीस तारखेला आपण पाहिला.
अजून हा सनातनी थोडा जागृत झाल्यावर एवढं दिसतंय, पूर्ण जर जागृत झालं तर संपूर्ण विश्वाला उलथा पालथा करण्याची क्षमता आपल्यामध्ये आहे. अमेरिकेचा अध्यक्ष सुद्धा हिंदू निवडू शकतो, पण अशा प्रकारची वाट पाहू नये. सर्वांनी एकमेकाशी प्रेमानेच वागलं पाहिजे. प्रेम हे शब्दाच्या पलीकडे अनिर्वचनीय प्रेम स्वरूपम. प्रयत्न केला तर त्याला तोडण्याची जबाबदारी सुद्धा आपली आहे, हे लक्षात ठेवा. तुकोबारायांचे उदाहरण आहेत. करता नव्हे नीट श्वानाची हे पूस, कुत्र्याचं शेपूट सरळ होतच नसतं. बरं का, एका माणसाचा ऍक्सिडेंट झाला आणि खाली पायामध्ये हाडांचा चुरा झाला. डॉक्टरांनी सांगितलं ऑपरेशन करावं लागेल. हा डॉक्टर साहेब काही करा पण आमचा माझा पाय वाचवा. डॉक्टरांनी मी प्रयत्न करतो. डॉक्टरांनी दुसरं हाड टाकलं आणि त्याचा पाय वाचला. ऑपरेशन सक्सेस झालं. दोन वर्षांनंतर डॉक्टरांची भेट झाली. डॉक्टरांनी विचारलं पाय कसं काय? म्हणजे डॉक्टर साहेब अगदी क्लिअर आहे, पण थोडा प्रॉब्लेम आहे. म्हणजे काय, झाड झुडूप दिसलं का थोडा झटका बसतो म्हणजे. डॉक्टर म्हणजे तेवढा प्रॉब्लेम राहणारच आहे, कारण ते कुत्र्याच्या पायाचं हाड आहे. हाडाने सुद्धा त्याचा गुण सोडला नाही. आणि म्हणून या जगामध्ये प्रत्येक काळामध्ये अशा प्रकारचे अन्याय आणि अत्याचार करणारे कुत्रे असतातच. त्यांना कंट्रोल करण्याचं काम वास्तविक सरकारचं आहे. आणि म्हणून आपण योग्य सरकार निवडून दिले. जो अत्याचार बांगलादेशावर होत आहेत, बांगलादेशामध्ये असणाऱ्या सनातनींवर, हिंदूंवर, बौद्धांवर होत आहेत, तो थांबला पाहिजे. सरकारने निर्णय घेतला पाहिजे आणि जलद निर्णय घेतला पाहिजे. कारण मंदिरं पाडले, प्रत्येक मनुष्याला आपापला भाव व्यक्त करण्याचे साधनं असतात, प्रत्येक धर्मामध्ये आहेत आणि प्रत्येकाने आपापल्या धर्माचं पालन करावं. प्रत्येकाची पूजा पद्धती वेगळी असू शकते, परंतु आम्ही म्हणून तेच तुम्हाला करावं लागेल अशा प्रकारे कोणी बळजबरी करीत असतील तर अशांवर आणि चांगल्या प्रकारे कारवाई झाली पाहिजे, हे सरकारला माझी विनंती आहे. बांगलादेशामध्ये आजही जो भयानक अत्याचार चालू आहेत, किती हिंदूंना मारलं महाराज, जाळलं. मेल्याच्या नंतर त्यांना हिंदू पद्धतीने अंत्यसंस्कार सुद्धा करू दिले नाहीत.
मी तर आमच्या भारतवासियांना किंवा भारत सरकारला सांगेल, काही लोक म्हणतात आतंकवादाला धर्म नसतो. मग आतंकवादाला जर धर्म नसतो तर पेट्रोल टाकून पेटवून द्या ना मेल्यानंतर. कशा करता धर्म नसतो म्हणताय तुम्ही? जर धर्म नाही ना आतंकवादाला, मग तो मेल्यानंतर त्याच्या अंगावर पेट्रोल टाकून जागेवर पेटवून द्या. बघा कसा तिळपाप होतो या लोकांचा. का अत्याचार सहन करायचे? आणि म्हणून बांगलादेशामध्ये जे करतायत त्यांचा मी या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. पण आपण सावध राहावं. आपण जर सावध राहिलं नाही, पुन्हा मी सांगेल, असे जर तुम्ही जातीमध्ये वाटले जाल तर जी परिस्थिती बांगलादेशात निर्माण झाली ते आपल्याकडे का होणार नाही? मग धर्माबद्दल, धर्माचं रक्षण करणे आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. धर्माचं रक्षण आपण कराल तर धर्म आपलं रक्षण करेल. धर्मो रक्षति रक्षिताः. धर्म तर चांगलंच शिकवतो, मग या वाईट घटनेसमोर का येतात? येत असतील तर दंड करा. तुकाराम महाराज सांगतात, अन्यायाशी राजा न करिता दंड बहुत ते लंड पिळतील. राजा जर अन्यायाला दंड करीत नसेल तर अन्याय करणाऱ्याचा उत्साह वाढत असतो, अन्याय करण्याचं मनोबल वाढत असतं. अन्याय करण्याचं मनोबल तोडलं पाहिजे, अशी कठोर शिक्षा त्या ठिकाणी दिली गेली पाहिजे. म्हणून याकरता कायद्यामध्ये सुद्धा काही बदल करून आणि अन्याय करणाऱ्याला कठोर शिक्षा मिळाली पाहिजे, ही विनंती माझी सरकारला असेल. आणि बांगलादेशामध्ये पीडित असणारे जे हिंदू आहेत, पीडित असणारे संत आहेत सुद्धा, मागं एक प्रकार घडला पालघरला, दोन साधूंना मारलं, व्हिडिओ आपण पाहिला असेल. ते साधू त्या पोलिसांकडे जायचे आणि पोलीस त्यांना समाजामध्ये ढकलत होते. काय केलं हो सरकारने? त्या साधूंना मारणाऱ्यांना शिक्षा झाली का? का झाली नाही? कुठे जाणार ते? आणि म्हणून बांधव म्हणून आपण सर्वांनी त्यांना स्वीकारावं. आणि आज या ठिकाणी आपण सर्व या आक्रोश मोर्चाला उपस्थित झालात. मी या बांगलादेशामध्ये घडणाऱ्या ज्या घटना आहेत त्याचा निषेध या ठिकाणी व्यक्त करतो.
आणि आपण सर्वांनी एकत्र येऊन अशाच प्रकारे बलशाली व्हावं, बलवान व्हावं की अन्याय करणाऱ्याची हिंमत होणार नाही, अशा प्रकारची आणि बलशक्ती आपल्यामध्ये भगवंताच्या कृपेने निर्माण हो, हेच मी प्रभूचरणी प्रार्थना करतो. धर्म की, धर्म की, अधर्म का नाश हो, अधर्म का, प्राणियों में, प्राणियों में, विश्व का, विश्व का, सनातन हिंदू धर्म.